नाशिक जिल्ह्यामध्ये डिसेंबरमध्येच पाणी पाणी बघायला मिळते आहे, कारण टँकरनं आता शंभरी गाठलेली आहे. त्यामुळे मे महिना नेमका कसा उजाडणार आणि सगळ्या लोकांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे, पाण्याची टंचाई भासताना दिसते आहे. मे पर्यंत टँकरची संख्या आता दोनशे पर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मागच्या तुलनेमध्ये यंदाच्या वर्षीची पाण्याची परिस्थिती ही चिंताजनक आहे आणि पाण्याचं दुर्भिक्ष सध्या नाशिकला जाणवताना दिसतंय. त्यामुळे यंदाचा उन्हाळा सुद्धा अत्यंत कोरडा जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या सगळ्याविषयी बोलूयात. किरण ताजणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किरण, काय अधिकची माहिती आहे? मोठं जलदुर्भिक्ष बघायला मिळतंय.
यामिनी, खरं आहे, आपल्याला माहिती आहे की मागील वर्षामध्ये जो पाऊस पडला होता त्या पावसाचं प्रमाण बघता यंदाच्या वर्षी पाऊस अधिकचा पडणं अपेक्षित होतं, मात्र त्या तुलनेतही पाऊस मोठ्या प्रमाणात कमी पडला आणि त्यामुळे जे पर्जन्यमान होतं ते जवळपास निम्म्यावर येऊन ठेपलं. चोपन्न टक्के इतकाच पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये झाला. त्यामुळे आणि अशातच मराठवाड्याला देखील पाणी सोडण्यात आलेलं आहे, त्यामुळे असलेल्या पाण्यावर नाशिककरांची तहान भागवावी लागणार आहे.
हम्म
आणि यामध्ये जर बघितलं तर मागील वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये एकही टँकर नाशिकमध्ये सुरू नव्हतं, मात्र यंदाच्या घडीला शंभरहून अधिक टँकर सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
आणि हीच परिस्थिती जर अशी राहिली तर मे पर्यंत दोनशेहून अधिकचे टँकरद्वारे गावखेड्यांना पाणी पुरवठा करावा लागणार आहे. त्यामुळे सध्याच परिस्थिती ही गंभीर आहे, त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं अशा स्वरूपाचं आवाहन देखील प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात आहे.
ठीक आहे,
यामिनी.
अगदी धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी किरण.